मातंग समाजामधली काही लोक अण्णाभाऊ साठेंना फक्त पूजण्यासाठी वापरतात, पण त्यांचे विचार कधी अंगीकृत करत नाहीत. अण्णाभाऊ साठेंनी त्यांचं पूर्ण आयुष्य छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांवर घालवलं. पण अण्णाभाऊ साठेंना पूजणारे लोक मनुवादी, भ्रष्टाचारी नेते आणि असत्यावर असलेल्या गोष्टींवरती, यांच्या विचारांवर यांचं आयुष्य चाललंय. जो समाज महापुरुषांचा हात धरत नाही तो समाज जीवनामध्ये कधीच पुढे जात नाही. हिंदू समाजाकडून अस्पृश्य मानलेल्या सर्व समाजाला बाबासाहेबांनी एकत्र उभं केलेलं, पण त्या समाजामधले काही समाजच पुढे गेले, कारण की त्या समाजाने महापुरुषांच्या विचारांवर चालण्याची निष्ठा ठेवली, महापुरुषांचा हात धरला. आणि काही समाज मागे यासाठी राहिले कारण की त्यांनी अंधश्रद्धेचा हात धरला, अंधरूढींचा हात धरला आणि अशा नेत्यांचा हात धरला जे नेते फक्त स्वतःचा स्वार्थ बघत होते, कधी समाजाला त्यांनी पुढे नेले नाही. आणि आज तेच नेते दोन समाजामध्ये दंगल घडवण्यासाठी प्रयत्न करतात.